नमस्कार. उद्या आहे नवीन वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण. हा सण 3 दिवस चालत असतो, तो म्हणजे मकर संक्रांतीचा सण. आदल्या दिवशी bhogi साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. तिन्ही दिवस अत्यंत महत्त्वाचे दिवस आहेत. तर उद्या मंगळवार 13 जानेवारी रोजी bhogi साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी तुम्ही एक वेळेस bhogi नाही केली साजरी तरीही चालेल, परंतु कुटुंबासाठी इथे लावा एक दिवा. सर्व दोष सर्व संकट दूर होतील, प्रगती होईल, यश कीर्ती प्राप्त होईल. तर असा हा उद्या दिवा कोठे लावायचा आहे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळेच तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. उद्या मंगळवारी bhogi साजरी केली जाणार आहे. भोगीच्या दिवशी bhogichibhaji म्हणजे मिश्र भाजी आणि बाजरीची भाकरी ही तीळ लावून केली जाते आणि याचा नैवेद्य देखील देवाला दाखवला जातो आणि प्रत्येकजण याचे सेवन करत असतात. या दिवशी अशा प्रकारे भाजी आणि भाकरी करून त्याचा नैवेद्य देवाला दाखवल्यास आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होत असतात. त्यासोबतच तुम्हाला अशा विशेष तिथीवर काही उपाय करणे देखील खूप महत्त्वपूर्ण मानले जातात, कारण अशा काही विशेष तिथी क्वचितच येत असतात आणि त्यावर तुम्ही उपाय केला तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अचानक येणाऱ्या समस्या, अचानक येणारे संकट, त्यासोबतच तुम्हाला कुठले दोष असतील तर ते देखील पूर्णतः नष्ट होत असतात. आणि उद्या bhogi आहे. bhogi हा दिवस पितृदेवताला देखील समर्पित आहे, म्हणून पितृदेवतांचा पितृदोष देखील नष्ट होण्यासाठी, त्यांना मोक्षप्राप्ती होण्यासाठी आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी असे काही उपाय करायचे असतात. हा उपाय घरोघरी करायलाच हवा, यामुळे नक्कीच सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये झालेला नक्की दिसेल. अनेक ठिकाणी भोगीच्या दिवशी भोगविडे करण्याची देखील परंपरा आहे. विड्याच्या पानांचा आणि सुपारीचा भोगविडा तयार केला जातो. असे 7 सुवासिनींना भोगविडे दिले जातात. संध्याकाळी हा सण साजरा केला जातो, परंतु तुम्हाला भोगीच्या दिवशी सकाळी हे काम आवर्जून करायचे आहे. सौभाग्यवतीचा हा सण आहे आणि सौभाग्य अखंड टिकून राहावे, तुमच्या आयुष्यात कधीही कोणत्या समस्या येऊ नयेत यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. कारण हा वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो, तो म्हणजे bhogi या सणाच्या दिवशी, म्हणजे संक्रांतीच्याच या सणाच्या तिन्ही दिवसापैकी एके दिवशी किंवा तिन्ही दिवशी केला तरी चालेल. कधी कधी आपल्या आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आपल्या काही चांगले आणि वाईट दोन्ही कर्म कळत नकळत घडलेले असतात आणि या कर्माचे आपल्याला भोग भोगावे लागत असतात. तर भोगीच्या या शुभ दिवशी या सर्व भोगांपासून सुटका होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व बाधा तर दूर होतीलच, परंतु तुमच्या आयुष्यात कोणतेही संकटे येणार असतील तर त्याआधीच ते नष्ट होतील. नकारात्मकता जर तुमच्या अंगामध्ये असेल, तुमच्या घरामध्ये असेल तर ती देखील पूर्णतः नष्ट होईल, इडापिडा नष्ट होईल. अर्थातच या सर्व समस्या दूर झाल्या तर दारिद्र्य संपेल, कारण माता लक्ष्मीला घरामध्ये स्वच्छता, सकारात्मकता आणि कोणतीही बाधा नसलेली हवी, तेव्हाच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असते.
आणि म्हणूनच माता लक्ष्मीच्या अखंड आशीर्वादासाठी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरादाराची प्रगती देखील होणार आहे. तर उद्या हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे? तर उद्या भोगीच्या दिवशी हा उपाय तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर 9:30च्या आधी तुम्हाला हा एक दिवा तुमच्या कुटुंबासाठी लावायचा आहे. आणि जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. हा दिवा लावल्याने तुमच्या मुलाचे भविष्य उज्ज्वल होईल, त्यांची प्रगती होईल, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये कधीही अडथळे येणार नाही आणि कुटुंबाची देखील प्रगती होणार आहे. अर्थातच सर्व कुटुंबाला सुख, शांती, समृद्धी प्राप्त होणार आहे फक्त या एका दिव्याच्या उपायामुळे. म्हणून तुम्हाला उद्या सकाळी किंवा संध्याकाळी हा दिवा आवर्जून लावायचा आहे. bhogi ही इतकी विशेष तिथी आहे की या दिवशी केलेले कोणतेही उपाय हे फलित ठरत असतात. पौराणिक कथेनुसार भोगीचे विशेष महत्त्व आहे. भोगीचा दिवस हा भगवान इंद्राला समर्पित आहे. इंद्राने पृथ्वीवर पाऊस पाडून समृद्धी आणली, यामुळे त्याचे आभार मानले जातात. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ केले जाते. नवीन कपडे देखील या दिवशी परिधान केले जातात. अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते. काही ठिकाणी तर जुन्या आणि अनावश्यक असलेल्या वस्तू जाळल्या देखील जातात. याचा अर्थ असा आहे की मनातील वाईट विचार आणि नकारात्मकता कमी करून नवीन वर्षाची सुरुवात ही आनंदाने, उत्साहाने करावी आणि यामुळे वर्षभर तुमची प्रगती व्हावी हाच हेतू यामागचा असतो. तर अशा विशेष तिथीवर असा एक दिवा जर तुम्ही कुटुंबासाठी लावला तर तुमच्या कुटुंबाची वर्षभरातच प्रगती झालेली तुम्हाला नक्की दिसेल. तर तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळीच करायचा आहे. या दोन्ही वेळेस सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे आणि प्रत्येकाने या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या असतात. तर गंगाजल, पांढरे तीळ आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि या तिन्ही वस्तू टाकून स्नान करायचे आहे. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनीच हे काम आवर्जून करायचे आहे. तिळाला या संक्रांतीच्या दिवसात अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तीळ हे दारिद्र्यनाशक असतात. म्हणून तीळ जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, भोग, दुःख, दारिद्र्य पूर्णतः नष्ट होत असते आणि सकारात्मक वातावरण आपल्या आजूबाजूला निर्माण होत असते. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण हळदीने सर्व नकारात्मकताही दूर होत असते. आणि गंगाजल तर खूप आवश्यक आहे, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व असते, परंतु प्रत्येकालाच करणे शक्य होत नाही, त्यामुळे गंगाजल थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचेच आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर सूर्यदेवताला जल अर्पण करायचे आहे, म्हणजेच अर्घ्य द्यायचे आहे. त्यासाठी एका तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुले टाकायचे आहेत. एक फूल टाकायचे आहे व त्यानंतर त्यामध्ये थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत व याने तुम्हाला सूर्यदेवताला अर्घ्य द्यायचे आहे. bhogi, संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी तुम्हाला सूर्यदेवताला जल द्यायचे आहे, म्हणजे अर्घ्य द्यायचे आहे. या तिन्ही दिवसामध्ये सूर्यदेवताला विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यातच सूर्यदेवताचे विशेष महत्त्व आहे, कारण प्रत्येक पौष रविवारी सूर्यदेवताची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशीला देखील सूर्यदेवाला विशेष महत्त्वाचे मानले जाते, म्हणूनच तुम्हाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवाला तुम्ही अभिषेक करत असाल, स्नान घालत असाल, त्यावेळेला त्या पाण्यामध्ये देखील थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत व त्याने तुम्हाला देवाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर विधिवत पूजा करून घ्यायची आहे व त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकता किंवा तुम्ही मग संध्याकाळी करणार असाल तर त्यावेळेला देखील तुम्हाला देवघरातील दिवा हा प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. तिन्ही संध्येच्या वेळेला हा उपाय केला तरीही उत्तम ठरेल. सकाळची आणि संध्याकाळची दोन्हीही वेळ अगदी उत्तम वेळ आहेत. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे गव्हाचे कणिक घ्यायचे आहे व कणकेचा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे. कणकीचा दिवा घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तो जर शक्य नाहीच झाले तर मग तुम्ही दुसरे कोणत्याही धातूचा दिवा किंवा मातीची पंती घेऊ शकता, परंतु कणकेचा दिवा झालाच नाही तर मग मातीची पंती घ्यावी. जेव्हा तुम्ही कणकेचा दिवा बनवता त्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद टाकायची आहे. तर कणकीचा एक दिवा करून झाल्यानंतर तुम्हाला अजून एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाच्या गंधाने एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक पूर्ण काढायचे आहे. मधले 4 बिंदू, 2 कडाच्या लाईन, सविस्तर पूर्ण स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकवर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत व त्या तांदूळावर तुम्हाला हा कणकेचा दिवा किंवा मग मातीची पंती घेतली असेल तर ती ठेवायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे. त्याला थोडेसे हळद कुंकू लावायचे आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे तेलच टाकायचे आहे, कारण मोहरीचे तेल टाकण्याचा जास्त प्रयत्न करा. जर ते शक्य नसेलच तर मग तुम्ही देवघरामध्ये जे तेल वापरता ते टाकले तरीही चालेल. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल तर त्याची वात करून लावू शकता किंवा मग आपली कापसाची वातच दुहेरी करायची आहे व त्याला थोडेसे हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून त्या दिव्याला परत एकदा हळद कुंकू अक्षता फूल व्हायचे आहे, नमस्कार करायचा आहे, तो दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये या 2 वस्तू टाकायच्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला 5 काळे मिरे टाकायचे आहेत. मिरे कुठेही किडलेले नसावेत, स्वच्छ 5 मिरे टाकायचे आहेत व त्यासोबतच 2 अखंड फुलांच्या लवंगा त्यामध्ये टाकायच्या आहेत व त्यामध्ये थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. या 3 वस्तू टाकायच्या आहेत तुम्हाला त्यामध्ये. परत एकदा हळद कुंकू अक्षता फूल वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांवरून ओवाळून घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. मुलांसाठी हा उपाय एकदम विशेष ठरणार आहे. त्यामुळे मुलांना एका आसनावर बसवायचं आहे. ज्या प्रकारे आपण औक्षण करतो त्या प्रकारेच तुम्हाला मुलांना कुंकू लावायचे आहे व त्यानंतर हा दिवा तुम्हाला त्यांच्यावरून ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा तो दिवा देवघरामध्येच ठेवून द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि काही सेवा देखील करायच्या आहेत. तर एक वेळेला तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे.
त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्हाला 11 वेळेला जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील तुम्हाला 11 वेळेला जप करायचा आहे. आणि तुमच्या घरात सुखशांती लाभण्यासाठी तुम्ही तुमच्या गुरुचा, कुलदेवताचा देखील जप करू शकता. तर अशा प्रकारे ही सेवा आवर्जून करावी. दिवसभर तो दिवा तसाच राहू द्यायचा आहे. सकाळी केलेला असेल उपाय किंवा संध्याकाळी तर तो दिवा तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा दिवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे, जेणेकरून तिथे बारीक कीटक हा दिवा खाऊन घेऊ शकतात. जर तुमच्या घरामध्ये जास्त मुले असतील तर हा दिवा एकच बनवायचा आहे. कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी वेगळा दिवा बनवण्याची गरज नाही आहे, एकच दिवा बनवायचा आहे. खास करून हा उपाय तुम्ही मुलांसाठी आवर्जून कराच. तर हा उपाय 100% प्रभावी उपाय आहे. नक्की तुमच्या मुलांसाठी करा, कुटुंबासाठी नक्की करा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.